स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील अभिनेत्री मागील तीन महिन्यांपासून आजारी होती. या मालिकेमध्ये छायाची भूमिका अभिनेत्री मानसी घाटे हिने साकारली आहे. मात्र मानसी गेले तीन महिने आजारी होती आणि नुकताच ती या मालिकेच्या सेटवर पुन्हा परतली आहे. त्यानंतर आता मानसीने तिला नेमका कोणता आजार झाला होता याबाबतचा खुलासा केला आहे. तीन महिन्यापूर्वी उद्भवलेल्या या आजारपणाबद्दल मानसी सांगते की या सगळ्याची सुरुवात इथून झाली. सतत अंगावर सूज आणि हेमोग्लोबिन कमी होतं, पेट स्किम, वॉटर टायपिंग आणि बरंच काही. रोज स्वतःला मॉनिटर करणं आणि खूप साऱ्या गोळ्या घेणं. अखेर तीन महिन्याच्या आरामानंतर मी पुन्हा एकदा कामाला सुरुवात करणार होते. मनात थोडी भीती होतीच, मी इतका वेळ शूट करू शकेन का, मला झेपेल का, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण स्वामींची कृपा आणि माझ्या प्रोड्युसर, दिग्दर्शक, सहकलाकार, माझं कुटुंब आणि मित्रपरिवार सर्वांच्या भक्कम आधारामुळे आणि त्यांच्या विश्वासामुळे आज मी उभी राहू शकले. या मालिकेतील माझे सहकलाकार नसून माझं दुसरं कुटुंबच आहे. रोज फोन करून तब्येतीची विचारपूस करणं आणि या आजारातून मला लवकरात लवकर बाहेर पडता यावं यासाठी सगळेच आपापल्या परीने प्रयत्न करत होते. स्वामींचा आशीर्वाद आणि माझ्या सर्व जवळच्या लोकांच्या सकारात्मक ऊर्जेमुळे मी आज हा दिवस पाहू शकते. तुमची लाडकी छाया एका नव्या रूपात असंच भरभरून प्रेम करत राहा, असे अभिनेत्री मानसी घाटे म्हणाली आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.